नमस्कार, ऐलपैलवरती मी आपलं स्वागत करतो. आत्ता या ज्या मी दोन व्यंग कविता सादर करणार आहे त्या आपल्या ट्रम्प तात्यांवरच्या आहेत. तसा विषय जुना झाला असेल, पण अजूनही मनामध्ये त्या गोष्टींचा एक मजा जी आहे ती येते आणि त्या अनुषंगाने मी काही ओळी तयार केलेल्या आहेत, त्या आता मी आपल्या पुढे सादर करतो. ऐका हा. पाकिस्तानने आपल्यावरती हल्ला केल्यानंतर आणि आपण पाकिस्तानवरला जे तोंड दिलं, हे सगळं काही ट्रम्प तात्यांना काही आवडलं नाही. त्यांनी आपली फार मोठी कोंडी केली. त्यावरची ही कविता. आता कळलं ट्रम्प तात्या किती आहेत आतल्या गाठी. आता कळलं ट्रम्प तात्या किती आहेत आतल्या गाठी. आम्ही आपले असले भोळे देत बसलो गळा भेटी. आम्ही आपले असले भोळे देत बसलो गळा भेटी. आम्हाला वाटलं तात्या ट्रम्प आमचे आहेत सख्खे मित्र. आम्हाला वाटलं तात्या ट्रम्प आमचे आहेत सख्खे मित्र. टेरिफ लावून सिद्ध केलं शेपूट वाकडं तेच कुत्रं. टेरिफ लावून सिद्ध केलं शेपूट वाकडं तेच कुत्रं. खरं तर अमेरिकेत आपले सगळे भारतीय आहेत आणि त्यांनीच अमेरिका सावरली आहे. म्हणून मी म्हणतो, भारतीय बुद्धिमंतांनी सावरली आहे अमेरिका. हे काही त्यांना कळत नाही. भारतीय बुद्धिमंतांनी सावरली आहे अमेरिका, पण डोळे मिटून दूध पितो असला भामटा ट्रम्प बोका. डोळे मिटून दूध पितो असला भामटा ट्रम्प बोका. तर दुसरी एक व्यंग कविता. शांततेचं नोबेल मिळावं ही त्यांची खूप इच्छा होती. त्यासाठी त्यांनी बरेच प्रयत्न केले. सर्व राष्ट्रांना त्यांनी हाक मारली की अहो मला जरा मदत करा. पण काय झालं त्याविषयीची ही कविता. शांततेचं नोबेल द्यावं सांगत होतो ओरडून. शांततेचं नोबेल द्यावं सांगत होतो ओरडून. एकदा तरी हा मान घ्यायचा पदरी पाडून. एकदा तरी हा मान घ्यायचा पदरी पाडून. शांततेचे पायी कामी. त्या काळात त्याने जाहीर होण्यापूर्वी एक मोठा सभ्यतेचा आव आणला. शांततेचे पायी कामी सांगत होतो बोंबलून. बॉम्ब सारे दोन महिने ठेवले मधात बुडून. बॉम्ब सारे दोन महिने ठेवले मधात बुडून. शांततेच्या नोबेलसाठी मोदींकडून शिकलो मी.
शांततेच्या नोबेलसाठी मोदींकडून शिकलो ओवी, दोन महिने तोंडामध्ये आणली नाही चुकून शिवी. दोन महिने तोंडामध्ये आणली नाही चुकून शिवी. अहो इतके सारे करूनही नोबेल न आले हाती. इतके सारे करूनही नोबेल न आले हाती. नको इतकी खाल्ली माती, नको इतकी खाल्ली माती. आपलेच ओठ आपलेच दाती, आपलेच ओठ आपल्याच दाती. तर अशा या ट्रम्प तात्यांवरच्या दोन व्यंग कविता आपल्याला आवडल्या असतील तर नक्की इतरांना पाठवा आणि ज्यांनी ऐलपैल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर करा. नमस्कार.